एकोणीस जुलै रोजी नशिराबाद उड्डाणपुलाचे समोर मुंजोबा मंदिराजवळ जळगावहून भुसावळच्या दिशेने पहाटेच्या सुमारास पोलीस व महसूल विभागाला हप्ते देऊन चोरीच्या वाळूचे बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या एका भरधाव डंपरने हर्षल पाटील या हनुमान भक्त तरुणाच्या मोटारसायकलला धडक देऊन त्याचा प्राण घेतला. या घटनेतील मूळ डंपर बदलवून दुसरे डंपर पोलीस स्टेशनला आणून लावण्यात आल्याचे दैनिक सकाळ या वृत्तपत्राने प्रकाशित केल्यानंतर सोशल माध्यमातून वृत्त प्रसारित होत आहे. याबाबत स्थानिकांच्या चर्चेतून खात्रीलायक वृत्त समजले की नशिराबाद पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या फिर्यादमध्ये वाळूने भरलेल्या डंपरने अपघात केल्याचे नमूद असताना मोठा आर्थिक व्यवहार होऊन पोलीस स्टेशनला वाळूचे खाली डंपर आणून लावण्यात आले आहे. सदर डंपर कोणी आणून लावले व ते कोणाच्या सांगण्यावरून लावण्यात आले, तसेच अपघातातील डंपरमधील वाळू कुठे गेली, ती कोणाच्या सांगण्यावरून उपसण्यात आली, हे सर्व पोलिसी गुलदस्त्यात असून अशा अनेक निर्माण होणाऱ्या भौतिक प्रश्नांवरून नशिराबाद पोलिसांच्या संशयास्पद कृत्यावर स्थानिकातून कमालीचा रोष व्यक्त होत आहे. एक वेळ असे गृहीत धरू की एम एच तीस एल एकोणचाळीस शहात्तर या अपघात केलेल्या मूळ डंपरऐवजी एम एच सोळा ए ई चौसष्ट अकरा या बदलवलेल्या डंपरने अपघात झाला. परंतु स्थानिकांमध्ये चर्चा आहे की फिर्यादीने त्याचे फिर्यादमध्ये वाळूने भरलेल्या डंपरने अपघात केल्याचे स्पष्ट म्हटले असून फिर्यादीत तसे नमूद सुद्धा केले आहे. अपघात झाला त्यावेळी सदर डंपरमध्ये चोरीची वाळू होती, म्हणून पोलिसांनी वाळू चोरीचा गुन्हा दाखल करणे अपेक्षित असताना पोलीस स्टेशनला आणून लावलेल्या डंपरमध्ये चोरीची वाळू गेली कुठे आणि कुणाला वाचवण्यासाठी त्या पोलिसांनी वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्याचे टाळले? सदर डंपरमधील वाळू कुठे आणि कुणाच्या सल्ल्याने उपसण्यात आली, त्यामागील उद्देश काय होता, याची नशिराबाद पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी तथा प्रभारी अधिकारी आणि कागदात हुशार एकासह त्या दोन पोलिसांनी यांची चौकशी केली का? का फक्त लाखो रुपये घेऊन शांत डोक्याने हे प्रकरण मिटवण्याचा मनसुबा आखला? अशी नशिराबाद पोलिसांच्या कारनाम्याची परिसरात जोरदार चर्चा रंगत आहे. पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करून अपघातात जीव गमावलेल्या हर्षलच्या मानवी खुनाचे खरे गुन्हेगार कोण हे समोर येण्यासाठी वरिष्ठ स्तरावरून एक समिती नेमण्यात यावी व अपघातातील डंपर बदली वाळू चोरीचा गुन्हा दाखल आहे का, फिर्यादमध्ये कोणत्या डंपरचा उल्लेख आहे, जमा केलेले डंपर कोणते, ही सविस्तर चौकशी होऊन या अपघातात जीव गमावलेल्या हनुमान भक्त तरुणाला न्याय द्यावा. महाराष्ट्र पोलीस दलाकडून हीच खरी हर्षलला श्रद्धांजली ठरेल.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND Nashik.